बिग बॉस सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक जास्त उत्सुक असतात. तर हे सदस्यसुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर काही सदस्य अनेक मुलाखतींमधून व्यक्त होताना दिसतात. उत्कर्ष शिंदे, जय दुधाने, मेघा धाडे, मीरा जगन्नाथ, सुरेखा कुडची हे काही बिग बॉस मराठीचे माजी सदस्य सातत्याने सुरू असलेल्या पर्वावर व्यक्त होताना दिसत आहेत. तर आता तृप्ती देसाई यांनीही आपलं मत मांडलंय. सूरज चव्हाण आजच्या भागात पेटून उठताना दिसतोय. तर निक्की आणि घनश्याम यांच्यातली मैत्री आणि सूरज या दोन्ही गोष्टीवर तृप्ती देसाई व्यक्त झाल्या आहेत. त्या म्हणतात की सूरज बिग बॉसच्या घरात गेम जास्त प्रमाणात खेळताना जरी दिसत नसला तरी तो मनाने मात्र खूप चांगला आहे. घनश्याम मनोरंजन करत आहे, परंतु निक्कीबरोबरची जवळीक थोडी वेगळीच वाटत आहे. कदाचित तो राखीसुद्धा बांधेल, परंतु अशा पद्धतीने जवळीक पुढे राहिली तर त्याचे जेवढे नाव झाले आहे तेवढीच कदाचित यामुळे बदनामीसुद्धा होईल. त्याला बाहेर नेमकी जनतेत काय चर्चा चालली आहे हे अजून माहीत नसेल. तर तुमचं तृप्ती देसाई यांच्या मतावर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.